नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सव्वीस मे दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. तर या दिवशी आलेले आहे शनी जयंती. ज्येष्ठ अमावस्येलाच आपण शनी जयंती म्हणून साजरी करत असतो. तर या दिवशी शनी महाराजांचा जन्म झालेला होता आणि त्यामुळेच या दिवशी आपण शनी जयंती देखील साजरी करत असतो. तर सोमवारी दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी अमावस्येला सुरुवात होणार असून ती सत्तावीस मेला म्हणजेच मंगळवारी सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार ही आपण अमावस्या ही सत्तावीस मेलाच साजरी करणार आहोत आणि शनी जयंती ही आपल्याला सव्वीसलाच साजरी करायची आहे. तर या दिवशी आपण काय करावे? ज्यांना साडेसाती आहे त्यांनी या दिवशी शनी महाराजांची सेवा ही आवर्जून करावी. शनी महाराज ही न्यायाची देवता आहे आणि शनी महाराजांची कृपा ज्यांच्यावर असते त्यांना आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमी पडत नाही. पण जर शनी महाराजांची अवकृपा ज्यांच्यावर झाली तर त्याला आयुष्यामध्ये खूप त्रास सहन करावा लागतो. अनेक अडचणी, समस्या या आयुष्यामध्ये निर्माण होतात आणि त्यामुळेच तुम्हाला जर साडेसाती असेल तर शनी महाराजांची या दिवशी नक्कीच तुम्ही सेवा करा, उपासना करा. शनी जयंती ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण या दिवशी शनी महाराजांच्या ज्या गोष्टी आवडतात त्या या दिवशी आपल्याला करायच्या असतात. तर या दिवशी आपण काय करावे, काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर रोजची देवपूजा करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शनी महाराजांची उपासना करायची आहे. तसेच या दिवशी तुम्ही कितीही बिझी असाल तरीही शनी महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन आवर्जून त्यांचं दर्शन घ्या किंवा शनी महाराजांचं मंदिर नसेल तर तुम्ही मारुतीची जरी उपासना केली किंवा मारुतीच्या जरी मंदिरामध्ये गेले तरीही चालेल. तर शनिदेव देखील तुमच्यावर प्रसन्न होतील तुम्ही मारुतीची उपासना सेवा केली तरीही. तर बघा, असे म्हटले जाते की रामायणामध्ये शनी महाराज रावणांच्या कैदमध्ये होते तेव्हा मारुतींनी त्यांची सुटका केली होती आणि त्यामुळे शनी महाराज महाराजांची शनी महाराजांनी मारुतींना वरदान दिलं होतं की जो मारुतीची सेवा करेल त्यावर कधीच शनी शनिदोष किंवा साडेसातीही लागणार नाही आणि असेल तरीही त्यांची कृपादृष्टी त्यांच्यावर कायम राहील. आणि त्यासाठी शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही मारुतीची सेवा करणे देखील खूप गरजेचं आहे. तर सकाळी लवकर उठून स्नान करून देवपूजा करून शनी महाराजांची उपासना करायची आहे. शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि तसेच या दिवशी काळे काळे तुम्ही दान करा, तर काळे वस्त्र तुम्ही दान करू शकता. त्यासोबतच काळे वस्त्र परिधान देखील या दिवशी करायचे आहे. शनी मंदिरामध्ये जाताना मोहरीचं तेल घेऊन जायचं आहे आणि ते रुई मंदिरामध्ये जो काही दिवा लावलेला असेल तर त्या दिव्यामध्ये हे तेल टाकायचं आहे. त्यासोबतच रुईच्या फुलांची माळ देखील घेऊन जायचं आहे. काळे उडीद देखील त्या ठिकाणी अर्पण करायचे आहे आणि तेल हे आपल्याला दिव्यामध्ये टाकायचं आहे, कारण महिला या शनी महाराजांच्या मूर्तीवर ते तेल टाकू शकत नाही आणि त्यासाठीच तुम्ही त्या ठिकाणी असलेल्या दिव्यामध्ये देखील ते तेल अर्पण करू शकता. त्यासोबतच उडीद डाळ देखील त्या ठिकाणी अर्पण करायची आहे. गरीब व्यक्तीला देखील तुम्ही दान करू शकता, काळे वस्त्र दान करू शकता, चप्पल देखील दान करू शकता. तर या दिवशी दानधर्माला देखील खूप महत्त्व आहे. यासोबतच प्राण्यांना देखील तुम्ही खाऊ घालू शकता, बाधित कुपोषित व्यक्तींना देखील तुम्ही दान करू शकता, फळ दान करू शकता किंवा तुम्हाला जे होईल ते तुम्ही दान करू शकता. आणि ज्यांना साडेसाती असेल तर त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाचा दिवस आहे. जास्तीत जास्त दानधर्म करायचा आहे आणि जो कोणी या दिवशी शनी महाराजांची सेवा करेल त्यांच्यावर शनी महाराजांची अखंड कृपादृष्टी राहील. तर यासाठी तुम्ही हनुमान चालिसा देखील पठण करू शकता, हनुमान स्तोत्राचे देखील तुम्ही पठण करू शकता. त्यासोबतच शनी चालिसा, शनी महात्म्य याचे देखील पठण करू शकता. आणि ज्यांना काहीच शक्य होणार नाही त्यांनी शनी मंत्राचा एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. साडेसातीचा आणि शनिदोषाचा त्रास कमी होण्यासाठी शनी महाराजांची सेवा उपासना आपल्याला या दिवशी करायची आहे. त्यानंतर या दिवशी कोणाचाही अपमान करू नका, कोणास कोणासही वाईट बोलू नका. त्यासोबतच चुकूनही या दिवशी धूम्रपान, मद्यपान आणि मांसाहार करू नये. तर या गोष्टींची देखील आपल्याला या दिवशी काळजी घ्यायची आहे. तर अवश्य सव्वीस मेला शनी जयंतीच्या दिवशी या काही गोष्टींची काळजी घ्या. सोबतच या स्तोत्रांचे पठण करा. शनी महाराजांच्या किंवा मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन घ्या. शनी महाराजांची उपासना करा. मारुतीची देखील तुम्ही उपासना करू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये असलेली साडेसाती आणि शनिदोष असतील तर ते दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.